श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत बुधवार पेठेतील लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरासमोर जय गणेश प्रांगण येथे वारकऱ्यांसाठी आयोजित नेत्र व आरोग्य तपासणी शिबिरात बारा हजाराहून अधिक वारकऱ्यांची तपासणी करण्यात आली. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद अंगीकारून ट्रस्ट कार्यरत असून पंचवीस हजार वारकऱ्यांना सकाळचा नाश्ता व चहा देखील देण्यात आला. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद अंगीकारून कार्यरत असलेल्या दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या आरोग्य सेवेच्या कार्यात वारकऱ्यांसाठी आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर हा एक भाग आहे. या आरोग्य शिबिरात डोळ्यांची तपासणी, चष्मे वाटप यांसह वारकऱ्यांना प्रवासादरम्यान येणाऱ्या विविध आरोग्यविषयक अडचणींची तपासणी करण्यात आली. विनामूल्य अंगदुखी, डोकेदुखी, बीपी, शुगर यांसारख्या आजारांवर औषधे देखील देण्यात आली. तसेच ज्यांना नेत्र शस्त्रक्रियेची आवश्यकता असेल त्यांना विनामूल्य शस्त्रक्रिया देखील करून देण्यात येणार आहे. शिबिरात बासष्ट डॉक्टरांसह अनेक स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. शिबिर प्रसंगी दगडूशेठ गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी यांसह सुवर्णयुग तरुण मंडळ आणि सुवर्णयुग सहकारी बँकेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आज पुण्यनगरीमध्ये स्थिरावलेला, मुक्कामास असलेला वैष्णवांचा महामेळा, म्हणजे आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालख्या पुण्यामध्ये आज मुक्कामी आहेत. त्या निमित्ताने आपण वारकऱ्यांकरता आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये मोफत डोळे तपासणी, चष्मे वाटप, त्यानंतर त्यांच्या हातापायाला ज्या वेदना होतात, दुखतात गुडघे, पाय, पिंढऱ्या, याच्यासाठीची औषधं आणि जनरल ओ पी डी checkup अशा पद्धतीने वारकऱ्यांचं आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून त्यांना पुढची वाटचाल करताना कोणतीही अडचण येऊ नये. आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने प्रतिवर्षी हा उपक्रम हा ट्रस्टच्या वतीने केला जातो आणि हजारो वारकरी वैष्णव भक्त हे या योजनेचा लाभ घेत असतात. याच्यामध्ये जहांगीर हॉस्पिटल असेल, सत्यसाई प्रतिष्ठान असेल, अशा अनेक दहा जवळजवळ हॉस्पिटल्सनी याच्यामध्ये आपला सहभाग हा नोंदवलेला आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद हा सर्व वारकरी बंधू भगिनींचा या ठिकाणी आम्हाला मिळतोय. धन्यवाद. जय गणेश.